मी पुष्पा गिरी अहमदपूर येथून बोलते आहे. माझं स्वतःचं हॉस्टेल आहे, त्यात काही मुली पण आहेत. पण आज जे माझ्यासमोर अ, घटना घडली ती माझ्याच हॉस्टेलबद्दलची आहे. माझ्या दोन मुलांना अ, ट्युशनवरनं येताना काही मुलांनी, दारू पिलेल्या मुलांनी पकडून खूप मारलेलं आहे आणि त्यातल्या एका मुलाला पळून न्यायचा पण प्रयत्न केलेला आहे. ही झाली फक्त मुलांची किंवा पुरुषाची बाजू. पण त्याच वेळेस मी बऱ्याचदा विचार करते की मेन रोड चौक ते कमान यशवंत विद्यालयपर्यंत आमच्या ह्या पूर्ण एरियात मुलगी सुरक्षित नाही आहे किंवा स्त्री पण सुरक्षित नाही आहे. आज सध्या हळदी कुंकाचा सीझन चालू आहे, पण बायकांना त्या रस्त्याने जायला खूप भीती वाटते, कारण तिथं दिवसभर दारू पिऊन सारखे माणसांची ये जा असते आणि त्यांना चान्स मिळाल्यास ते पटकन कोणाला तरी मारतात आणि जवळ असलेला मोबाईल दे, पैसे दे, असं खूप त्रास आहे. त्यामुळं माझ्या गल्लीतल्या महिला फार त्रासून गेलेल्या आहेत आणि माझ्या तरुण मुलीसुद्धा त्या रस्त्याने येताना जाताना किंवा ट्युशनला जाऊ शकत नाहीत. तर कृपया याची दखल घेऊन आम्हाला जेवढी काही सुरक्षितता देता येईल तेवढी द्यावी, ही माझी विनंती आहे. आणि प्रत्यक्ष तिथं पोलीस काहीतरी सुरक्षा पाहिजेच आम्हाला, नाहीतर आमचा बायकांचा तरी जीव आणि मुलींचा जीव धोक्यात आहे.
माझं नाव देवीदास लक्ष्मणराव घोगरे. मी अहमदपूरमध्येच वास्तव्याला राहतो, देशमुखवाड्यात. ते बसवेश्वर चौक ते अहमद देशमुखवाड्यापर्यंत कसलीच सुरक्षा नसल्याने येळभर ल- आ- आ- येळभर the- the- उन्हाळ मुलं आणि दारू पिऊन येणारे तिथं रस्त्यावर मुलीला छाडाछीड करतात. आणि मी प्रत्यक्ष त्या माझं घर आहे तिथं ते बघण्यात आले. आज हॉस्टेलच्या दोन मुलांना माझ्यासमोर दोन ब ते मुलांना त्याला पकडून नेऊ लागते, माझ्यासमोर आडवं पाडून त्याचं नरडं दाबू लागते आणि ते मी प- स- प्रत्यक्ष सोडविले त्याला. तर प्रशासनानं ह्याच्यावर नियंत्रण करून तिथं चौकी चौकीची मान्यता करावी आणि चौकी तिथं बसवून आम्हाला सुरक्षा द्यावी, हे नम्र विनंती. पहिलीपासून ते पार बारावी बारावीपर्यंत महात्मा गांधीच्या सुद्धा मुली तिथूनच जात्यात. पुन्हा तुमचे हा मारवाडी गल्ली तिथून पूर्ण अहमदपूर, जुना अहमदपूर पूर्ण तिथून वाहतूक आहे. तरी तेवढा आम्हाला प्रशासनानं एवढं सोय करून द्यावी, आमची सुरक्षा राखावी.
नमस्कार, माझं नाव कार्तिक मनोहर देवकते. मी येथील अ, देशमुखवाडा येथे गिरी मॅडमच्या हॉस्टेलवर राहतो. तेथील आम्ही अ, ट्युशनवरून येताना दोन मुलांनी आम्हाला नरडे पक पकडून आडवं पाडून मारच्या मारहाण केली. तर आम्हाला तिथल्या लोकांनी जरा वाचवले. आम्ही अ, लगेच आम्ही हॉस्टेलला येऊन सांगितलो. मग येऊन तिथं मुली पण आमच्या हॉस्टेलचे जातात तिथून. मग ते मुलींसाठी हे बा बारकी पण लहान लहान मुलं आहेत, मग त्याच्यासाठी काही कारवाई के करावी.
जो स्पॉट आहे यशवंतच्या समोरचा भाग जो तो त्याच्या समोर जो भाग आहे तो रिकामा आहे आणि तिथून एक हॉस्टेल आहे, लेडीज हॉस्टेल, तिथं लपण्यासाठी खूप मार्ग आहे आणि इथं वावर जास्त मुलींचा, कारण तीन चार शाळा एकत्र आलेल्या आहेत, त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनी इथं असतात, पण मुलींना जी सुरक्षित आहे ती नाही आहे.
समोरचा नाही, बाजू
तर कृपया याच्यावर सर्वांनी लक्ष देऊन मुलींची बायकांची सुरक्षितता वाढवावी, कारण इथं थोडासा दिवसासुद्धा आम्हाला भीती वाटते वावरताना. दिवसासुद्धा मी माझ्या नातीला सुद्धा इथं पाठवू शकत नाही दिवसा दहा वाजता एकटीला, इतकी मला भीती असते.
ह्याचं बी घ्या.
तर याची दखल सर्वांनी घेऊन ज्यांनी काही आमची सोय करू शकाल ती करावी ही विनंती.
हो का, ह्याचा सुद्धा मोबाईल काढून घेऊ, ह्याला पत्ती मारली इथं.
शिपाई आहेत ते विमलाबाईला, ह्यांना ब्लेड मारली.
ठीक, सांगा, बोला.
काय नाही सर, मी शाळेतून येऊ लागतो. आल्यानंतर मग साडेसातचा टाईम होता. <clears throat> साडेसातच्या टायमाला मी काय केलं, बाबा असं इथूनच चालू, इथं आल्याबरोबर तिथून उठलं की गळ्याला पडलं. गळ्याला पडल्याबरोबर मग ते मी हात असं करजेपर्यंत बोटाला त्याची पट्टी लागली, इथे ब्लेड ब्लेड लागल्याबरोबर मी बाजूला सर करून पुन्हा बुडगी गेलो, चर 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 करू लागला. धरलो की मग ह्यांच्याकडे गेलो, घोगरे सराकडे, की तिकडे जाऊन त्यांना मग बोलून मग दोघं चौघंजणं आलो. इथं आल्यानंतर बी त्यांना आम्हाला भरपूर एवढे त्याने हे केले. मग पुन्हा उलटं बोलाले.
आम्हालाच उलट बोलाय, शिवाय दिला.
मग विजू पाटील आले. विजू पाटलांना म्हणले तुम्ही कुठले आहो काय नाही, मी चौकशी करतो म्हणून मग पळून गेले.